नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक manoj jarange patil यांची तब्येत अचानक बिघडली आहे. पुणे दौऱ्यादरम्यान त्यांना हा त्रास झाला आहे. अचानक भोवळामुळे जरांगे पाटलांना छत्रपती संभाजीनगरामधल्या एका खाजगी रुग्णालयात तातडीनं भरती करण्यात आलं आहे. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. डॉक्टरांचं म्हणणं आहे की बाबा सारखं उपोषण, सततचं उपोषण, आंदोलन, दौरे यामुळे जरांगे पाटलांना प्रचंड अशक्तपणा आला आहे. त्यातून कालची भोवळ म्हणजे चक्कर, अंगात अशक्तपणा असल्यामुळे डोळ्यासमोर अंधारी येते, अंगदुखी वाढली आहे, स्वतः पाटलांनी सांगितलं. सततचं उपोषण म्हणजे माणसाने किती उपोषण करावी, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी कोट्यातून मिळालं पाहिजे, या मागणीसाठी जरांगे पाटलांनी एकेकाळी महाराष्ट्र हादरवून टाकला होता. एकूण सहा उपोषणं केली आहेत त्यांनी, म्हणजे ठळक म्हणता येईल अशी सहा उपोषणं. त्यानंतर सरकारने बरेच हालचाली केल्या. आता मराठा समाजाच्या मागण्या मार्गावर आहेत, परंतु पूर्ण मागण्या मान्य झालेल्या नाहीत अजून. जरांगे पाटलांचा आंदोलक स्वभाव अजूनही जागा आहे. अधूनमधून ते आंदोलनाची भाषा करतात, परंतु शेवटी तब्येत आहे. तब्येत अलीकडे त्यांना साथ देत नाही असं लक्षात डॉक्टरांच्या आलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील आंदोलक लढाऊ नेता आहे, समाजाचा प्राण आहे. जी दोन वर्षापासून जरांगे पाटलाचं आंदोलन सुरू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने समाजाच्या मागण्या ते सरकार दरबारी लावून धरतायत.
म्हणजे समाजाला इतक्या वर्षानंतर हा पहिल्यांदा एक नेता मिळाला आहे, स्वतःसाठी तो आपले प्राणपणाला लावतोय. आता तब्येत गडबड असताना पुन्हा त्यांची ती जिद्द कायम आहे. पण शेवटी माणूस म्हणजे शेवटी माणसाचं शरीर आहे, ते यंत्र आहे, यंत्र नाही. त्यामुळे जरांगे पाटलांनी तब्येतीची काळजी घेतली पाहिजे, थोडी विश्रांती घेतली पाहिजे. डॉक्टरांचा सल्ला तोच आहे. पण जरांगे विश्वास विश्रांती घेतील का? त्यांच्या डिक्शनरीमध्ये विश्रांती हा शब्दच नाही आहे. समाज आणि समाज, त्यांच्या तब्येतीत लवकर आराम पडो हीच प्रार्थना. नमस्कार.